हां.
तर मित्रांनो बघू शकता, चांगल्या साईजची Eel fish लागली आपल्याला, खतरनाक. खिच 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 वाट वरी घे वरी घे वरी घे वरी घे,
आता मस्त आहे.
तरी पण चांगली साईज आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण जाणार नाईट फिशिंगला, म्हणजे जवळपास आपण 4-5 ते 5 वाजेपर्यंत आपण स्पॉटवर पोहोचणार. तर बघूया आपण नाईटला आपण मेन म्हणजे आपल्याला तंबू मासा पकडायचा आहे, म्हणजे नाईटला तंबू मासे त्या स्पॉटला भरपूर लागतात. तर बघू. तर मित्रांनो तंबू जर मासे मिळाले तर नक्की तुम्हाला दाखवतो. आणि व्हिडिओ आला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो तिकडे चांगल्या साईजचे Eel fish भेटतात, त्याच्यामुळे ईल आणि वांबी पण भेटतात, त्यामुळे आपण तिकडे त्या स्पॉटला जाणार आहोत नाईटला. बघूया. चांगली किलोची आहे का? नाही नाही, शिदोडच आहे, शिदोड शिदोड होता. एका किलोची आरामशीर बसते.
मी दिसायला नाही त्याच्यात.
दिसायला
त्याला सामान दाखव,
नवीन सेटअप लावला आपण,
साफ कर सगळं.
बघू शकता. वरी साहेब तोंडाला अटकून आहे त्याच्या. तर मित्रांनो हा आपला चारा आहे, म्हणजे यामध्ये मोह, मैदा आणि फ्रुट्स कलर आहे. तर आपण याला लावू गुच्छाला. अशा प्रकारे आपण लावून घेतलाय चारा आणि आता आपण टाकूया. दिसते?
हो.
तर मित्रांनो बघू शकता ही Eel fish आहे, जास्त साईज मोठी नाही, म्हणजे छोटी साईज आहे. याला तंबूसुद्धा म्हणतात आपल्या गावाकडे.
नाही झाली पाहता, तुमची इच्छा पूर्ण झाली.
एक बार का नाही पकडला.
मारे हिला काय बटके घे.
एखादा दगड घे. ते काटूक नाही का?
आता किलो
काहीतरी आणा.
याचा फ्लॅश चालू होत नाही का?
चालूच आहे फ्लॅश.
गाठी पाडल्या माय.
काय टाकलं होतं तू जरा?
त्याला शिजवलं ना आपलं.
ठीक आहे, बळस आहे का त्याचं?
भळ असेल ती गाठी पाडल्या.
गाठी पाडली सगळं बस.
अरे मारलं याला.
नाही मारलं, एका रटा दिला त्याला. ते टाक, ते झोळी कुठे? झोळी झोळी टाकू डायरेक्ट.
तर मित्रांनो, बघू शकता चांगल्या साईजची Eel fish आहे, मस्त.
इथून तोडून टाका. पुन्हा आले व्हिडिओ मस्त.
थांब, डबल लाव.
तुम्ही तोडून घ्या का डायरेक्ट कापून टाका, थैलीत टाकून द्या.
हो.
गलच्या मधातला काढायला अवघड येतो, खूप सुन बसला जातो.
ते आपली त्याला पकडव का? निसर्ग घ्या हातातून.
नाही, याला तिकडेच घेऊन जातो ना तुला शेकायला
तिकडे त्या झुऱ्यापाशी चला घेऊन.
तातू कुठून कापायचं?
तोडून कापायचं. राईट, पळून जाईल बरं. जिथं आहे त्याला का एका रकाडा मारा.
तातूलाच धरा,
मर्रीचा डुंकर दिले बा तंबू.
<laughs> मरत नाही लवकर.
नाही जात.
अबा खतरनाक मस्त साईज आहे ना.
कॅटफिश.
कॅटफिश, गागर, मंगूर, 4-5.
हॅलो
जास्त मोठी नाही. किती आहे?
हॅलो,
पाचवा आहे का?
पाचवा.
पाचवा तंबू आहे.
नाही आलो इथे जाऊ आम्ही.
खिच खिच खिच, वाट वरी घे, वरी घे, वरी घे, वरी घे.
हा मायला साधा मस्त आहे तरी.
तरी पण चांगली साईज आहे.
याला आटा मारू द्या पण ना.
हा
नाही उद्या असतात.
तर मित्रांनो, चांगल्या साईजचा हा तिसरा तंबू, आपला Eel fish तंबू आहे. बघू शकता साईज कसली जबरदस्त. फक्त त्याला तातू गोळा करू दे लोक.
मारला आटा, मारल्या मारल्या आटा.
खाली नाही मारू, मारली.
मारला तर एक दणका दे सर. डायरेक्ट झोळीमध्ये कापून टाकतो का?
हा जमते तसं, पण गळ
हे हो, गळ गळ तोंडात आहे का?
गळ निघून जाते. गेला तू?
थांब थांब.
पण ते झोळी जवळ घ्यायला लागते.
जुळा काय ना? अहो लय मदत घेतला की ना,
दसते बरं.
दस्ती नाही.
तोंडाला दिसायला का नाही निघत ग.
कुठून गेला
मदत आहे आरपार.
मग आता याला कसं करायचं?
तर तोडत लागते तू.
तुमच्याकडे लाईटर आहे वाटतं?
ते झोळी आण जातो पहिली.
हो ना,
थांब, जुळी आणतो. तर बॅटरी दाबा.
ती गाठ दिसायली की.
इथं गाठ मारली, गाठ मारली त्यानं.